हॅलो बालमित्रांनो, आज पुन्हा मी तुमच्यासाठी एक प्राणीकथा वाचणार आहे. ती अशी, द्राक्षे आंबट. एक होता कोल्हा. एकदा त्याला खूप भूक लागली. तो इकडे तिकडे खूप फिरला, पण त्याला खायला काहीच मिळालं नाही. शेवटी त्याला एक द्राक्षांचा मळा दिसला. तो द्राक्षांच्या मळ्यात शिरला. मळ्याचा राखणदार जवळपास नव्हता. मळ्यात द्राक्षांचे खूप मांडव होते. मांडवावर द्राक्षांचे मोठे मोठे घोस लोंबत होते. कोल्ह्याने वर पाहिले. त्याला ती द्राक्षे दिसली. आता त्याला गोड द्राक्षे खायला मिळणार होती. कोल्ह्याला खूप आनंद झाला. मांडव उंच होते. कोल्ह्याला मांडवावर चढता येईना. त्याने खूप खटपट केली. शेवटी त्याने खूप उड्याही मारल्या, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. त्याचे तोंड द्राक्षापर्यंत पोचेना. तो थकला. शेवटी निराश झाला. द्राक्षे मिळाली नाहीत म्हणून त्याला वाईट वाटले. कोल्हा तिथून निघून गेला. जाता जाता तो म्हणाला, द्राक्षे मिळाली नाहीत पण मला मुळीच वाईट वाटत नाही आहे, कारण द्राक्षे खूपच आंबट आहेत. खरे तर द्राक्षे गोड होती, ती पिकली होती, पण कोल्ह्याला कोल्ह्याला मिळाली मिळत नव्हती, मिळाली नाहीत म्हणून तो गोड द्राक्षांना आंबट म्हणाला. तात्पर्य, चांगली गोष्ट मिळाली नाही म्हणून तिला वाईट म्हणू नका. ओके, बाय बालमित्रांनो.